गेल्या दहा वर्षामध्ये श्रद्धेय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आणि जयंती याच्यात एकदा तरी ट्विट किंवा फेसबुकवर प्रतिक्रिया राहुल गांधींनी दिली आहे का, याचं पहिलं उत्तर ठाकरे गटाने द्यावं. एवढं राजकीय हतबलता आणि तुमच्याच भाषेत राजकीय मिंदेपणा, राहुल गांधी समोर झुकण्याचा, राहुल गांधींचा हात पकडण्याचा, राहुल गांधींनी कधीच बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्थळाबद्दल किंवा त्यांच्या जन्मजयंती किंवा त्यांच्या असलेल्या अन्य कुठल्याही विषयामध्ये ना ट्विट ना भूमिका घेतलेली असताना तुम्हाला त्यांचा हात पकडावा लागतो, याची मिंदेगिरी का, याचं उत्तर पहिलं ठाकरे गटाने द्यावं. मुळामध्ये मुद्दा हा आहे, तमाम जमलेला हिंदू बंधूंनो आणि बांधवांनो, हे वगळण्यामध्ये दबाव कुठल्या रंगाचा होता, तो गांधी परिवाराचा होता, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये तुम्ही तडजोड केलीत, आज हिंदुत्वाशी केलीत, उद्या अजून कोणाशी कराल, याबद्दलचं उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि राष्ट्रभक्ती आणि देशभक्तीचा तो उल्लेख या इंडिया आघाडीच्या लोकांनी करूच नये. याचं कारण भारत तेरे तुकडे होंगे पचास हजार इंशाल्लाह इंशाल्लाह, अफजल तेरे कातिल जिंदा है, हम शर्मिंदा है, या लोकांशी उद्धवजी तुम्ही हात मिळवलाय, त्यामुळे त्या विषयावर तर तोंड तुमचं उघडूच नका.